बाळराजे म्हणजे अजून बाळच आहे. अरे ज्यांच्याबरोबर काल परवापर्यंत तुम्ही त्यांच्याबरोबर काम केले आणि त्यांना चॅलेंज करता, ही भाषा महाराष्ट्रातील कुठल्याही व्यक्तीला सहन होणार नाहीये. तुमच्या एवढी हिंमत होती ना, तुम्ही का भरून दिले नाही त्यांना फॉर्म? आणि भरून दिल्यानंतर तो फॉर्म जर तुम्ही ठेवला असता आणि निपक्षपातीपणे निवडणुका घेतल्या असत्या तर दूध का दूध आणि पाणी का पाणी कळालं असतं. अरे तुम्ही त्यांच्या पाया पडताना तुम्हाला लाज शरम वाटली नाही का?
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये solapur जिल्ह्यामध्ये असणाऱ्या अनगर नगर परिषदेची निवडणूक ही विशेषतः चर्चेत आहे. त्यामध्ये rajanpatil यांच्या विरोधात उज्ज्वला थिटे यांची जी संभाव्य लढत होणार होती त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. त्यानंतर उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला आणि rajanpatil यांचे सुपुत्र balrajepatil यांनी त्यानंतर एक जल्लोष केला आणि त्यामध्ये थेट एकेरी भाषा वापरून अजित पवारांना चॅलेंज दिलेलं आहे. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विकास पासलकर आहेत. काल ज्या पद्धतीने balrajepatil यांनी जल्लोष साजरा केला आणि त्यामध्ये अजित पवार यांचा एकेरी उल्लेख करून थेट ललकारलाय अजित पवारांना.
नाही, बाळराजे म्हणजे अजून बाळच आहे. बाळराजेला असं वाटतं की आपली एक अनगड ग्रामपंचायत होती पूर्वी आणि ती आता नगर परिषदेचे किंवा ग्राम ह्यामध्ये आपण काहीतरी खूप मोठा तीर मारलाय. अहो तुम्ही एकेकाळी अजित पवारांचं, अजितदादांचं चरण नतमस्तक होऊन तुम्ही त्यांच्याकडनं आपल्या मोहोळच्या आणि आपल्या मतदारसंघामधल्या डेव्हलपमेंट करून घेतल्या. आपल्याला थोडी तरी जनाची नाही मनाची शरम वाटली पाहिजे. एक महाराष्ट्रातील एक मोठं नेतृत्व, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, अरे जो माणूस सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, महाराष्ट्राच्या जनमानसाच्या अडीअडचणी सोडवतो, त्या माणसाबद्दल बोलताना थोडी तरी लाज शरम वाटायला पाहिजे होती. आणि तुम्हाला सत्तेचा उन्माद किती आहे? तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही जे काय केलं, उज्ज्वला थिटे सारख्या माझ्या एका भगिनीला इतका त्रास दिला, एवढं मोठं प्रेशर, बिहार सारख्या राज्याला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीच्या निवडणुका तुम्ही जर करत असाल आणि अनगडमधील जनता तुमच्या दहशतीमध्ये राहत असेल तर तुम्ही हे समजू नका की हा फक्त तुम्ही केलेला जो एक जो काय केला कालचा जो काही ड्रामा केला, एका दिवसामध्ये हे होत नसतं. एका दिवसामध्ये म्हातारी पण काळ चुकू नये. महाराष्ट्राला मी आवाहन करेल की अशा पद्धतीने राजन पाटलांचे जे चिरंजीव आहेत ते ज्या पद्धतीने काल बोललेत, जी भाषा वापरलेली आहे, माननीय दादांच्या बद्दलची जी भाषा वापरली आहे, तुम्ही हे लक्षात घ्या. तुम्ही तिथले वाघ असाल तर आम्हाला सिंह बनून सुद्धा तुम्हाला तिथे ठोकण्याची सुद्धा आम्ही तयारी ठेवू शकतो, लक्षात घ्या. परंतु आम्ही या महाराष्ट्रातील आणि या देशातील लोकशाहीला मानणारे लोक आहोत. परंतु तुम्ही उचलली जीभ लावली टाळ्याला. अरे सत्ता ही सत्ता आज आहे आणि उद्या नसते. अरे तुम्ही जे मिळवली सत्ता, उद्या नगर परिषदेचा उज्ज्वला थिटे या दहशतीखाली त्यांनी फॉर्म भरला. तो फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने बाद केलाय, काय केले हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितले असते. तुमच्या एवढी हिंमत होती ना, तुम्ही का भरून दिलं नाही त्यांना फॉर्म? आणि भरून दिल्यानंतर तो फॉर्म जर तुम्ही ठेवला असता आणि निपक्षपातीपणे निवडणुका घेतल्या असत्या तर दूध का दूध आणि पाणी का पाणी कळालं असतं. 70 वर्षाचा तुमचा इतिहास सांगता, तुमचा इतिहास काळा कुट्ट इतिहास आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्याच नव्हे तर solapur जिल्ह्याला सगळ्यांना तुमचा इतिहास माहिती आहे. तुम्ही लोकांची घराच्या घरं संपवलेली आहेत, तुम्ही केलेले आहेत, तुम्ही मारामाऱ्या केलेल्या आहेत, तुमचा इतिहास हा पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु ठीक आहे, तुम्ही जे केलं, जे पेरलं तेच उगवणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एक अनगरची तुमची नगर परिषद तुम्हाला आली म्हणून तुम्ही खूप मोठं काहीतरी ह्या महाराष्ट्रामध्ये करून दाखवलं. अशा आविर्भावामध्ये दंड काय थोपटता, चॅलेंज काय देता? अरे अजितदादा या महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, या देशाचं नेतृत्व आहे. अनेक आमदार घडवण्याची ताकद त्यांच्याकडे आहे, अनेक नगरसेवक, अनेक जिल्हा परिषद सदस्य, संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक संस्था, सहकार याच्यामध्ये इतकं मोठं काम असताना अरे तुम्ही त्यांच्या पाया पडताना तुम्हाला लाज शरम वाटली नाही का की एखाद्या नेत्यावरती बोलताना आपण किती कुठल्या लेवलला जायचं?
बरोबर.
ही भाषा
काही वेळापूर्वी rajanpatil यांनी आपल्या मुलाच्या या वक्तव्यावर माफी देखील मागितली.
हे लक्षात घ्या, राजन पाटलांबद्दल आम्हाला आदरच आहे, परंतु rajanpatil साहेब एक बूंद से गई वो हौद से नहीं आती. आपण एकदा तोंडातनं बोलायचं, अत्यंत मस्ती दाखवायची, आम्ही काहीतरी इथले सम्राट आहोत अशा पद्धतीच्या आविर्भावात तुम्ही 100% लोकशाहीमध्ये तुम्हाला बोलण्याचा, लिहिण्याचं सगळं स्वातंत्र्य आहे, परंतु एका नेतृत्वावरती, अरे ज्यांच्याबरोबर काल परवापर्यंत तुम्ही त्यांच्याबरोबर काम केले आणि त्यांना चॅलेंज करता, ही भाषा महाराष्ट्रातील कुठल्याही व्यक्तीला सहन होणार नाहीये. तुम्ही 25-25, 30-30, 35-35 वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना त्यांनी लोकशाहीची मूल्य कधी पायदळी तुडवली नाही. तुम्ही लोकांची घरं संपवणार आणि तुम्ही एका नेतृत्वावरती आव्हान उभं करणार. तुमचं आव्हान तुम्हाला येणाऱ्या काळामध्येच तुम्हाला त्याच ठिकाणी तुम्हाला धडा शिकवलं जाईल.
विकासजी, तुम्ही म्हणालात की या पाटील पितापुत्रांचा इतिहास सगळ्या solapur जिल्ह्याला माहिती आहे, त्यांचा इतिहास काळा कुठे आहे, पण यांना ताकद जी आहे ती अजित पवारांनीच दिलेली आहे. इथपर्यंत त्यांना अजित पवारांनीच आणलेलं आहे. आता अजित पवारांनी उलटले म्हणून त्यांना त्यांचा काळा इतिहास तुम्हाला दिसतोय का?
बिलकुल नाही. अजितदादांनी कधीही चुकीच्या गोष्टींना कधी पाठराखण केलेली नाहीये. महाराष्ट्रामध्ये अनेक गुंड कुंड सगळे आहेत, अनेक राजकारणी चुकीचं काम करतात, पण चुकीच्या कामाला कधी त्यांनी थारा दिला नाही. शिस्त म्हणजे शिस्त राहिली पाहिजे. आणि चुकीच्या अनेक अनेक वेळी दादांना कळत न कळत काही चुकीच्या लोकांचे प्रवेश झाले तर त्या त्यावेळेस त्यांनी ते प्रवेश रद्द केलेले आहेत. आणि म्हणून त्या पक्षामध्ये येताना प्रत्येकाची पार्श्वभूमी तपासली जाते, प्रत्येक व्यक्तीला तपासलं जातं. आता ह्यांनी आपल्या वडिलांच्या नावाखाली जर चुकीच्या पद्धतीने कामं केली असतील तर अजितदादा प्रत्येक ठिकाणी त्यांची काय पाठराखण करायला गेलेली नाही. त्याला कायद्याप्रमाणे शासन झालेले, त्यांनी जेलवाऱ्या केलेले, त्यांना कायदेशीर दृष्ट्या त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि म्हणून त्याचं कधीही प्रोटेक्शन केलेलं नाही दादांनी. आणि दादा चुकीच्या कामाचं कधीही त्या ठिकाणी समर्थन करणार नाही. त्यामुळे तुम्ही असं जे म्हटला की दादांनी विकासाच्या कामाला 100% त्यांना मदत केलेली आहे.
मित्र पक्ष आहेत तुमचे, मित्र पक्ष आहेत ना?
हो, 100% मित्र पक्ष आहेत. आज मित्र पक्ष आहेत, पूर्वी पक्षामध्ये होते ना, पूर्वी पक्षामध्ये होते.
हा,
माननीय दादांनी, माननीय पवार साहेबांनी rajanpatil साहेबांना खूप ताकद दिलेली आहे. त्यांनी सुद्धा पक्ष एकत्र असताना त्यांचे स्थानिक तिथं काही वादविवाद असू शकतात, ते स्थानिक वादविवाद तिथल्या ठिकाणी मान्य आहेत ना, परंतु राज्याच्या नेतृत्वाला आव्हान आणि प्रति आव्हान उभं करणं, अरे म्हणजे खालेल्या ताटामध्ये तुम्ही काय, आपण मराठी भाषेमध्ये बोलतो, घाण करताय अशा पद्धतीने. अरे किमान काहीतरी जाणीव ठेवा. आपण ज्या नेतृत्वाने मोहोळ सारख्या तालुक्यामध्ये हजारो करोडो रुपये तुम्हाला डेव्हलपमेंटला दिले, डेव्हलपमेंट करत असताना माझ्या तालुक्यातील जनतेची विकासाची कामं होतात, त्या आमदाराला ताकद दिली पाहिजे. अशा पद्धतीची विकासावरती ताकद देणाऱ्या माणसाला तुम्ही आज लगेच मित्र पक्षामध्ये गेला म्हणून लगेच तुम्ही त्यांना प्रति आव्हान उभं करता. हे आपल्याला महाराष्ट्राचे हे संस्कार नाहीत, ही संस्कृती नाही. आणि त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने जे केलेलं आहे, rajanpatil साहेबांनी त्यांच्या पुत्रांना आवर घातला पाहिजे.
नक्की. हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विकास पासलकर. तुम्ही जर अनगरमध्ये वाघ असाल तर आम्हाला तिथे सिंह होऊन तुम्हाला ठोकता येईल, पण आम्ही लोकशाही मानतो. तर दुसरीकडे याच पाटील पितापुत्रांचा इतिहास किती काळाकुट्ट आहे हे सुद्धा राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांकडनं सांगण्यात येतं. एकूणच मित्र पक्षांमध्ये अनगरमध्ये सुरू झालेली ही लढाई आणि अजित पवारांना त्यातून दिलेलं चॅलेंज, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस कमालीची आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अभिजित दराडे, महाराष्ट्र ऑनलाईन, पुणे.